हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Gk Star Marathi वर. माझं नाव सोनल सोळंके आणि आज या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या तलाठी पेपरमधील जी के आणि व्याकरणाचे प्रश्न बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्येही आपण याच प्रकारचे प्रश्न बघितले होते. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या वेगळ्या शिफ्टमधील प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये बघितली होती. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, खाली नकारार्थी वाक्याचे होकारार्थी रूप वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. वाक्य दिलेलं आहे, रोहन बेजबाबदार युवक नाही. तर या वाक्याचं आपल्याला या नकारार्थीचं होकारार्थीमध्ये रूपांतर करायला सांगितलेलं आहे. तर याचं करेक्ट आन्सर होईल ऑप्शन बी, रोहन जबाबदार युवक आहे. पुढे बघूया, खालील शब्दाचा समास ओळखा. त्रिमूर्ती हा शब्द दिलेला आहे, तर या शब्दाचा करेक्ट समास आहे द्विगु समास. काय आहे? द्विगु समास. पुढे बघूया, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द दिलेला आहे कर्ण, तर कर्ण या शब्दाचा योग्य अर्थ काय असेल? ऑप्शन बघून तुम्ही आन्सर देऊ शकता. तर कर्ण या शब्दाचा योग्य अर्थ आहे कान. चौथा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द दिलेला आहे आपल्याला ऋणमुक्त, तर ऋणमुक्त या शब्दाचा समास होतो तत्पुरुष समास. तर ऑप्शन डी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पाचवा प्रश्न बघूया, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचार ओळखा. तर या ठिकाणी आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. तर अराजक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर सुव्यवस्था हा अराजकचा विरुद्धार्थी शब्द आहे. तर ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया, योग्य अर्थ विचारलेला आहे. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तर खजिना हा शब्द आपल्याला दिलेला आहे. खजिना या शब्दाचा योग्य अर्थ काय होतो? तर भांडार हा खजिना शब्दाचा योग्य अर्थ आहे. पुढे बघूया, सातव्या नंबरचा प्रश्न आहे, तळपायाची आग मस्तकात जाणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले योग्य विधान ओळखा. काय अर्थ होतो तळपायाची आग मस्तकात जाणे याचा योग्य विधान आहे ऑप्शन सी, महिलांवर होणारे अत्याचाराच्या बातम्या वाचून माझी तळपायाची आग मस्तकात जाते. तर ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया, आठव्या नंबरचा प्रश्न आहे, स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? तर आठव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे रणजित देसाई. स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर रणजित देसाई यांनी लिहिलेली आहे. पुढे बघूया. नववा प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण आपल्याला दिलेली आहे पी हळद आणि हो गोरी. तर या म्हणीचा योग्य अर्थ आहे ऑप्शन डी, कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. तर नऊ नवव्या प्रश्नाचं ऑप्श करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन डी. पुढे बघूया. दहावा प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य दिलेलं आहे पाल किडा पकडते. तर याचं यामध्ये वापरलेला योग्य प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया. अकराव्या नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शब्द दिलेला आहे आपल्याला नाद. तर या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल यातला तुम्ही सांगा कमेंटमध्ये. तर अकराव्या नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ध्वनी. पुढे बघूया. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द दिलेला आहे भंग. तर भंग याचा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अभंग. पुढे बघूया. तेराव्या नंबरचा प्रश्न आहे, दोन हात करणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर योग्य विधान कोणतं आहे? तर ऑप्शन डी, दुष्काळाच्या संकटाशी दोन हात करत शेतकऱ्यांनी शेतीमधून उत्पन्न काढले. तर तेराव्या प्रश्नाचं उत्तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी. चौदावा प्रश्न बघूया. ताव मारणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. ताव मारण्याचा योग्य अर्थ होतो भरपूर खाणे. ऑप्शन डी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया. पंधराव्या नंबरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य दिलेलं आहे आपल्याला, गरुडाकडून साप पकडला गेला. तर यात वा उपयोग झालेला प्रयोग कोणता आहे? तर ऑप्शन सी क नवीन कर्मणी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. सोळाव्या नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायला सांगितलेला आहे इथे. तर शब्द दिलेला आहे निकड. तर निकड याचा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन बी गरज हा निकडचा समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न बघूया. कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर कृष्णाकाठ हे आत्मचरित्र यशवंतराव चव्हाण यांनी लिहिलेले आहे, म्हणून ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया. अठराव्या नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ सांगा. तर शब्द दिलेला आहे आचरण. आचरण या शब्दाचा अर्थ काय होतो?
तर वर्तन, म्हणजे ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, तटस्थ राहणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर तटस्थ राहण्याचा वाक्यात उपयोग झालेले योग्य विधान कोणते आहे खालीलपैकी? तर ऑप्शन सी, मुख्याध्यापकांनी तटस्थ राहून शाळेच्या वादविवाद स्पर्धेचे परीक्षण केले, हे करेक्ट आन्सर आहे. वीस नंबरचा प्रश्न बघूया. खालील शब्दाचा अर्थ सांगा. शब्द आपल्याला दिलेला आहे आदेश. तर आदेश या शब्दाचा योग्य अर्थ कोणता होईल या ठिकाणी? तर ऑप्शन सी हुकूम हे या वीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन सी. एकवीस नंबरचा प्रश्न बघूया. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विरुद्धार्थी शब्द ओळखायला सांगितलेला आहे इथं आपल्याला. तर शब्द दिलेला आहे रोख, तर याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? उधार. रोखचा विरुद्धार्थी आहे उधार. बावीसव्या नंबरचा प्रश्न आहे, खालील आद प्रश्नार्थी वाक्याचे आज्ञार्थी वाक्यात रूपांतर करायला आपल्याला इथे सांगितलेलं आहे. तर वाक्य दिलेलं आहे, अन्वी चांगला अभ्यास करशील, हे प्रश्नार्थी वाक्य दिलेलं आहे आणि आज्ञार्थीमध्ये रूपांतर करायला सांगितलं आहे. तर याचं करेक्ट आन्सर होईल ऑप्शन सी, अन्वी चांगला अभ्यास कर. तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, अन्वी चांगला अभ्यास कर. पुढे बघूया. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण दिलेली आहे आपल्याला, पिकते तिथे विकत नाही. तर याचा योग्य अर्थ काय होईल? ऑप्शन बी, स्थानिक गो गोष्टींचे किंवा व्यक्तींचे महत्त्व स्थानिकांना वाटत नाही, हे या म्हणीचा क योग्य अर्थ होणार आहे. ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघूया. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य दिलेलं आहे आपल्याला, संध्याकाळी आजोबा मित्रांसोबत फिरायला बागेत जातात किंवा मंदिरात जातात. तर याचा प्रकार कोणता आहे? तर ऑप्शन बी हे संयुक्त वाक्य या प्रकारचं वाक्य आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपण बघूया आता. या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. तर प्रश्न आहे, स्मृतिचिन्ह हे आत्मचरित्र कोणी लिहिले? ऑप्शन दिलेले आहेत A Savitribai Phule, B Shivaji Sawant, C Lakshmibai Tilak आणि डी रणजित देसाई. या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.